Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
खादी ग्रामोद्योगाचे दहा दिवसीय प्रशिक्षण शिबिरास तरुणांचा प्रतिसाद. महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थेचा उपक्रम. समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थेच्या वतीने खादी ग्रामोद्योगाचे दहा दिवसीय प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या प्रशिक्षण शिबिराला समाजातील लाभार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कुंभार सशक्तीकरण मिशन, खादी आणि ग्रामोद्योग आयोगाच्या माध्यमातून चिचोंडी पाटील, तालुका नगर येथे हे प्रशिक्षण शिबिर पार पडले. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी खादी ग्रामोद्योग प्रशिक्षक संजय कोगदे, राजेंद्र हासे, ट्रेनिंग इन्चार्ज लक्ष्मण बोरसरे, ज्येष्ठ पत्रकार अशोक सोनावणे, जिल्हाध्यक्ष नितीन गोडके, विनायक राऊत, नाथा मामा वाघचौरे, शिवाजी महाशिकारे, मोरे सरकार आदी उपस्थित होते. या शिबिरात संजय कोगदे आणि हासे यांनी खादी व ग्रामोद्योग आयोगाच्या विविध योजनांची माहिती देऊन शासनाच्या या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. प्रास्ताविकात जिल्हाध्यक्ष नितीन घोडके यांनी शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ ग्रामीण भागातील कुंभार समाजाच्या तरुणांना मिळवून देऊन त्यांना प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने हा उपक्रम घेण्यात आल्याचे स्पष्ट केले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.